सर्व देशातील भीमसैनिकांना माझा जय भीम. मी Kundan Jambhulkar, Pulgaon, जिल्हा वर्धा येथे राहतो, माजी नगरसेवक. बंधूंनो, भीमसैनिकांनो, आज मी अत्यंत गंभीर विषयावर आपल्यासमोर येत आहे. विषय असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. लाखो अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाला मानून त्या ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि पुऱ्या जगामध्ये दीक्षाभूमीला दीक्षाभूमी म्हणून ओळख मिळाली. ती आमची प्रेरणास्थान आहे, ऊर्जास्थान आहे. लाखो लोक दरवर्षी दीक्षाभूमीला येतात, तिथून प्रेरणा, चेतना, ऊर्जा घेऊन आपल्या आपल्या गावी जातात आणि या ऊर्जेतून आपल्या आपल्या परिसरामध्ये चळवळीला जिवंत ठेवण्यासाठी, आंबेडकर मुवमेंटला जिवंत ठेवण्यासाठी ते सक्रिय असतात, कार्य करत असतात. परंतु या पवित्र दीक्षाभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्यावेळेचे जे सक्रिय लोक होते त्यांनी एक समिती बनवली. त्या समितीचं नाव होतं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर. या नावाने ती दीक्षाभूमीचं काम सुरू झालं. हळूहळू दीक्षाभूमी आकार घेऊ लागली आणि आज दीक्षाभूमीची अवस्था एवढे वर्ष झाल्यावरही ती पूर्णत्वास जाऊ शकली नाही. एवढा मोठा आंबेडकरी समाज असताना सुद्धा आम्ही ती दीक्षाभूमी पूर्णत्वास नेऊ शकलो नाही, ही शोकांतिका आहे. परंतु आज त्या पवित्र ऊर्जाभूमीमध्ये अंधाधुन कारभार सुरू आहे हे सांगण्यासाठी आज मला तुमच्यासमोर यावं लागलं.
या पवित्र दीक्षाभूमीचं नाव ज्या वेळेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असं ठेवण्यात आलं होतं, परंतु आज त्या दीक्षाभूमीचं नाव काय आहे हे सांगण्यासाठी मला तुमच्यासमोर यावं लागलं. माझ्या भीम सैनिकांनो, या समितीमध्ये जे जे लोक आहेत त्या लोकांनी या समितीचं मूळ नावच बदलून टाकण्याचं काम केलेलं आहे. जातीयवादी लोकांच्या इशाऱ्यावर काम करून आज दीक्षाभूमी परिसराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती फक्त एवढंच नाव दिलेलं आहे. हा एवढा मोठा फेरबदल कशासाठी? दीक्षाभूमी हा नाव या समितीने का वगळलेला आहे, ज्या नावाने संपूर्ण जगामध्ये या समितीची ओळख झालेली आहे, दीक्षाभूमीची ओळख जगामध्ये आहे, या नावाला वगळण्यामागचा हेतू काय, हा प्रश्न आता आंबेडकर जनतेने या समितीच्या लोकांना विचारलं पाहिजे. बंधूंनो, भीमसैनिकांनो, पुढील काळ दीक्षाभूमीसाठी धोक्याचा आहे. काही मनुवादी मानसिकतेचे राजकीय लोक दीक्षाभूमीला गिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत. जातीयवादी मानसिकतेच्या लोकांना त्या समितीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचे परिणाम असे झाले आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी जे नाव होतं, त्यातून मूळ उद्देश असलेला शब्द ज्याच्यामुळे जगामध्ये ओळख होती दीक्षाभूमी, हा नावच वगळण्यात आलेला आहे. परंतु या दीक्षाभूमीचं नाव वगळण्यामागे काय हेतू आहे, काय उद्देश आहे विचारण्यासाठी वर्धेचे ॲडव्होकेट हर्षवर्धनजी गोडघाटे यांनी एक आंदोलन चालवलेलं आहे. या आंदोलनामध्ये ते सतत खेड्यापाड्यामध्ये, गाव शहरामध्ये जाऊन या भूमिकेला मांडत आहे, लोकांना जागृत करण्याचं काम करत आहे.
आणि त्या जागृतीचं एक आंदोलन म्हणून 3 मार्च 2024ला दीक्षाभूमीवर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या आमच्या ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटेजींनी आयोजित केलेला आहे. ते आंदोलन कशासाठी? की दीक्षाभूमीवरील जी समिती होती, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दीक्षाभूमी समिती, त्या समितीमधून, त्या संस्थेमधून दीक्षाभूमीचं नाव आपण का वगळलं हे विचारण्यासाठी धरणे आंदोलनाचं आयोजन ॲडव्होकेट हर्षवर्धनजी गोडघाटे यांनी आयोजित केलेलं आहे. आपल्याला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जायचं आहे हे विचारण्यासाठी की जो उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता, दीक्षा देण्याचा जो उद्देश होता आणि ज्याच्यामुळं जगात ही ओळख निर्माण झाली दीक्षाभूमी म्हणून, त्या दीक्षाभूमीचं नाव आपण का वगळलं हेच विचारण्यासाठी माननीय ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे साहेबांनी आयोजित केलेला आहे. ही जी घटना तयार झाली होती समितीची, या समितीच्या घटनेमध्येही या समितीच्या लोकांनी बरंच फेरबदल केलेला आहे. 6 उद्देश घेऊन ही घटना तयार करण्यात आली होती, परंतु या घटनेमध्ये ही दीक्षाभूमी परिवाराची प्रॉपर्टी व्हावी म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. हे विचारण्यासाठी वेळोवेळी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होतील आता, म्हणून पहिला टप्पा 3 मार्च 2024ला आयोजित केलेला आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील, देशातील सर्व भीमसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित व्हा. विचारा की दीक्षाभूमी नाव कोणाच्या इशाऱ्यावरून वगळण्यात आलेलं आहे, कमी करण्यात आलेलं आहे. बंधूंनो, भीमसैनिकांनो, लक्षात ठेवा, काळ संकटाचा आहे, एकत्रित लढा देण्याचा आहे, दीक्षाभूमी वाचवण्याचा लढा आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील, देशातील लोकांना कळकळीची विनंती आहे की हर्षवर्धन गोडघाटे साहेबांच्या पाठीमागे उभे राहा आणि दीक्षाभूमी बचाव आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एवढीच मी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.